नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. एखादा पुरुष तुमच्या सुंदर चेहऱ्याकडे आकर्षित होऊ शकतो, त्याचं कौतुकही करू शकतो, पण सौंदर्याच्या जोरावर तुम्ही कुणाच्या आयुष्यात कायमचं स्थान निर्माण करू शकत नाही. कारण दिसणं हे वेळेनुसार बदलतं, पण तुमचं व्यक्तिमत्व आणि तुमची मानसिकता समोरच्याच्या मनावर असा प्रभाव पाडते जो कधीच पुसला जात नाही. आज आपण अशा एका पॉवरफुल विषयावर बोलणार आहोत जो तुम्हाला हे शिकवेल की एका पुरुषाच्या हृदयावर राज्य कसं करायचं. इथे राज्य करण्याचा अर्थ कोणाला गुलाम बनवणं असा नाही, तर स्वतःला इतकं प्रभावशाली बनवणं आहे की समोरच्या व्यक्तीला तुमची किंमत कळावी. अशी कोणती गुप्त मानसिकता आहे जी एका सामान्य स्त्रीला क्वीन बनवते? अशी कोणती ताकद आहे जी एखाद्या पुरुषाला तुमच्या प्रेमात वेडं तर करतेच, पण त्याहीपेक्षा जास्त तुमचा आदर करायला भाग पाडते? आज आपण अशा एका सायकोलॉजिकल बद्दल बोलणार आहोत जी या जगाने तुमच्यापासून नेहमी लपवून ठेवली. अनेकींना वाटतं की कुणाचं तरी मन जिंकण्यासाठी त्यांच्या मागे धावणं, त्याला सतत खुश ठेवण्याचा प्रयत्न करणं किंवा त्याच्यासाठी स्वतःला मिटून टाकणं गरजेचं असतं. पण विश्वास ठेवा, जर तुम्ही हे करत असाल तर तुम्ही स्वतःच्या हाताने तुमचं महत्त्व गमावत आहात. जर तुम्हाला वाटत असेल की कोणाचं प्रेम मिळवण्यासाठी तुमची उपलब्धता वाढवणं गरजेचं आहे, तर तुम्ही खूप मोठ्या भ्रमात आहात. आज या व्हिडिओच्या शेवटी तुम्ही स्वतःला अशा रूपात पाहाल की जग तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलेल. हा प्रवास एका अशा स्त्रीचा आहे जिच्या एका शब्दासाठी समोरचा आसुसलेला असेल. अशी स्त्री जिला गमावण्याच्या केवळ विचाराने समोरच्या व्यक्तीच्या काळजात धडकी भरेल. तुम्ही स्वतःची किंमत कशी वाढवू शकता आणि नात्यात आपलं स्थान कसं निर्माण करू शकता हे आज आपण सविस्तर पाहणार आहोत. जर तुम्ही तुमचं नशीब आणि स्वतःचं स्थान बदलण्यासाठी मनापासून तयार असाल तर हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील एक टर्निंग पॉइंट ठरणार आहे. स्वतःला एका नवीन आणि शक्तिशाली रूपात पाहण्यासाठी सज्ज व्हा. चला तर मग सुरुवात करूया या एका अद्भुत आणि डोळे उघडणाऱ्या प्रवासाला. तर या बदलाची सुरुवात करण्यासाठी आपल्याला सर्वात आधी आपल्या मानसिकतेच्या अशा एका पैलूवर काम करावं लागेल जो तुमचा पाया आहे, आणि ती पहिली पायरी म्हणजे स्वतःची किंमत ओळखणं. पुरुषाच्या हृदयावर राज्य करायचं असेल तर त्याची पहिली आणि सर्वात महत्त्वाची पायरी म्हणजे स्वतःची किंमत ओळखणं. सायकोलॉजिकलचा एक साधा नियम आहे, जग तुम्हाला तसंच वागवतं जसं तुम्ही स्वतःला वागवता. जर तुमच्या मनात स्वतःबद्दल साशंकता असेल, जर तुम्हाला सतत वाटत असेल की तुम्ही कोणापेक्षाही तरी कमी आहात किंवा तुम्ही सौंदर्याच्या बाबतीत मागे आहात, तर लक्षात ठेवा, समोरचा पुरुषही तुम्हाला तसंच वागवणार. तुमची स्वतःबद्दलची धारणा हीच तुमच्या आयुष्याची दिशा ठरवते. स्वतःची किंमत ओळखणारी स्त्री म्हणजे अशी स्त्री जी आरशात पाहिल्यावर स्वतःच्या दोषांसह स्वतःचा स्वीकार करते. तिला माहीत असतं की ती युनिक आहे, तिच्यासारखं दुसरं कुणीच नाही. जेव्हा तुमच्या मनात हा विचार ठाम होतो तेव्हा तुमच्या चालण्यात, बोलण्यात आणि वागण्यात एक वेगळाच आत्मविश्वास येतो. हा आत्मविश्वास एखाद्या चुंबकासारखा असतो, जो पुरुषांना तुमच्याकडे आकर्षित व्हायला भाग पाडतो. पुरुषांना अशा स्त्रियांची भीती वाटत नाही, उलट त्यांच्या मनात अशा स्त्रियांबद्दल प्रचंड आदर असतो ज्यांना आपली व्हॅल्यू माहीत आहे आणि ज्या आपल्या तत्वांशी कधीच तडजोड करत नाहीत. बऱ्याच स्त्रिया प्रेमाच्या नादात स्वतःला इतकं स्वस्त करतात की समोरच्याला त्यांच्या असण्याची किंमतच उरत नाही. तुम्ही कोणासाठी कितीही त्याग केला तरी जोपर्यंत तुम्ही स्वतःला महत्त्व देत नाही तोपर्यंत तो त्याग फक्त तुमची कमजोरी मानला जाईल. स्वतःला कोणासाठीही पर्याय बनवू नका, तर स्वतःला एक प्राधान्य बनवा. तुमची किंमत तुम्ही स्वतः ठरवा. जेव्हा तुम्ही स्वतःचा आदर करता तेव्हा समोरच्या पुरुषाला हे कळून चुकतं की तुम्हाला सन्मानाने वागवणं ही त्याची गरज आहे, उपकार नाहीत. ज्या स्त्रीला स्वतःच्या अस्तित्वाचा अभिमान असतो ती स्त्री खऱ्या अर्थाने समोरच्याच्या मनावर अधिराज्य गाजवू शकते. जेव्हा तुम्हाला स्वतःच्या मूल्याची जाणीव होते तेव्हा तुमची चंचलता कमी होते आणि तुम्ही समोरच्याला शब्दांनी नाही तर तुमच्या वागण्यातून उत्तर द्यायला सिद्ध होता. म्हणूनच आपली दुसरी पायरी येते ती म्हणजे कोणत्याही परिस्थितीत शांत राहायला शिकणं. बऱ्याच स्त्रियांना असं वाटतं की आरडाओरडा करून, भांडणं करून किंवा शब्दांनी वार करून त्या आपली बाजू प्रभावीपणे मांडू शकतात, पण वास्तव याच्या अगदी उलट आहे. खरी ताकद ओरडण्यात नाही तर शांत राहण्यात असते. पुरुषाच्या हृदयावर राज्य करणारी स्त्री ही शांततेला आपलं सर्वात मोठं शस्त्र बनवते. जेव्हा तुम्ही शांत राहता तेव्हा समोरच्या व्यक्तीला तुमचं मन वाचणं अशक्य होतं. तुमची ही खामोशी समोरच्याच्या मनात एक गूढ, एक रहस्य निर्माण करते. नात्यात जेव्हा वादाचे प्रसंग येतात तेव्हा रागाच्या भरात चुकीचे शब्द वापरून स्वतःची पातळी खाली पाडण्यापेक्षा मौन बाळगणं शिका. तुमची शांतता समोरच्या पुरुषाला विचार करायला भाग पाडते. त्याला हे समजत नाही की तुमच्या मनात नक्की काय चाललंय आणि हीच अनिश्चितता त्याला अस्वस्थ करते. शेवटी तुमची शांतता त्याला त्याच्या चुकीची जाणीव करून देण्यासाठी शब्दापेक्षा जास्त प्रभावी ठरते. शांत राहणारी स्त्री ही समाजात आणि नात्यात अधिक समजूतदार, गंभीर आणि परिपक्व मानली जाते. लक्षात ठेवा, तुमची शांतता ही तुमची कमजोरी नाही तर ते तुमचं सर्वात मोठं सामर्थ्य आहे. जो राग ओरडून व्यक्त केला जातो तो फक्त कान दुखावतो, पण जो राग शांततेतून व्यक्त होतो तो थेट समोरच्याच्या काळजाला जाऊन भिडतो. जेव्हा तुम्ही स्वतःवर नियंत्रण मिळवता आणि शांत राहता तेव्हा तुम्ही परिस्थितीवर नियंत्रण मिळवता. पुरुषांना अशा स्त्रियांचा प्रभाव जास्त जाणवतो ज्या संकटाच्या वेळी किंवा वादाच्या वेळी आपला संयम ढळू देत नाहीत. तुमची शांतता समोरच्याला हे सांगण्यासाठी पुरेशी असते की तुमचं मौन विकत घेण्याची ताकद त्यांच्यात नाही. ही शांतता तुम्हाला त्यांच्या हृदयाची राणी बनवते, कारण तिथे गोंगाटा नाही तर तुमच्या अस्तित्वाचा एक खोल प्रभाव असतो. शांत राहून तुम्ही परिस्थितीवर नियंत्रण मिळवता खरं, पण हे नियंत्रण तेव्हाच टिकतं जेव्हा तुम्ही तुमच्या मूल्यांशी आणि स्वाभिमानाशी कधीच तडजोड करत नाही. आणि नात्यातील हीच तिसरी पायरी आहे ती म्हणजे स्वतःचा आत्मसन्मान जपणं.
प्रेम आणि आत्मसन्मान यापैकी जेव्हा निवड करण्याची वेळ येते, तेव्हा खऱ्या अर्थाने राज्य करणारी स्त्री नेहमी आत्मसन्मान निवडते. हे वाक्य तुमच्या आयुष्याचं ब्रीद वाक्य बनवा. लक्षात ठेवा, ज्या नात्यात तुमचा सन्मान जपला जात नाही तिथे प्रेमाला काहीच अर्थ उरत नाही. अनेक स्त्रिया प्रेम टिकवण्यासाठी स्वतःच्या स्वाभिमानाशी तडजोड करतात, अपमान घेतात आणि स्वतःला कमी लेखतात. पण सत्याची बाजू अशी आहे की ज्या क्षणी तुम्ही स्वतःचा स्वाभिमान गमावता त्या क्षणी तुम्ही समोरच्या व्यक्तीच्या नजरेतून तुमचं महत्त्व गमावता. जर एखादा पुरुष तुम्हाला वारंवार गृहीत धरत असेल, तुमच्या भावनांची थट्टा करत असेल किंवा तुमचा अपमान करत असेल, तर त्याला त्याची जागा दाखवून देणं ही तुमची जबाबदारी आहे. जेव्हा तुम्ही स्वतःचा आदर करता तेव्हाच तुम्ही जगाला तुमचा आदर करायला भाग पाडता. आत्मसन्मान जपणारी स्त्री कधीही कोणासमोर लाचार होत नाही. तिला नाही म्हणायला भीती वाटत नाही. तिचे स्वतःचे काही नियम असतात, काही तत्व असतात आणि ती कोणासाठीही ती बदलत नाही. पुरुषांना अशा स्त्रिया नेहमीच जास्त आकर्षित करतात ज्यांचा स्वतःचा कणा ताठ आहे. लाचार स्त्री कोणाची तरी गरज असू शकते, पण स्वाभिमानी स्त्री ही पुरुषाच्या आयुष्यातील अभिमान असते. तुमचा स्वाभिमान ही तुमची सर्वात मोठी संपत्ती आणि ओळख आहे. तिला कधीही कोणाच्या पायाशी गहाण ठेवू नका. ज्या दिवशी पुरुषाला हे जाणवतं की तुम्ही सन्मानाशिवाय एकही क्षण त्याच्यासोबत राहणार नाही, त्याच दिवसापासून तो तुमची कदर एखाद्या मौल्यवान रत्नासारखी करायला लागतो. स्वतःचा आदर करणारी स्त्री कधी एका जागी थांबून राहत नाही. तिचा प्रवास हा स्वतःच्या प्रगतीसाठी आणि नवीन ओळखीसाठी सुरू असतो. म्हणूनच आपली पुढची चौथी पायरी येते ती म्हणजे जीवनात ध्येयवादी बनणं. केवळ घरापुरतं, नात्यापुरतं किंवा फक्त एका पुरुषापुरतं मर्यादित न राहता ज्या स्त्रीच्या डोळ्यात काहीतरी भव्य करून दाखवण्याचं स्वप्न असतं ती स्त्री पुरुषाला कायमचं भुरळ घालते. ध्येयवादी स्त्री ही फक्त कुणाची तरी पत्नी, मुलगी किंवा मैत्रीण म्हणून ओळखली जात नाही, तर ती स्वतःची एक वेगळी आणि स्वतंत्र ओळख निर्माण करते. जेव्हा तुमच्याकडे स्वतःचं काम, तुमचं करिअर, एखादी कला किंवा एखादा छंद असतो तेव्हा तुमचं व्यक्तिमत्व अधिक प्रगल्भ होतं. अशा वेळी तुम्ही त्याच पुरुषावर भावनिक किंवा आर्थिकदृष्ट्या पूर्णपणे अवलंबून राहत नाही. हे स्वातंत्र्य पुरुषाला तुमच्याबद्दल प्रचंड उत्सुकता निर्माण करतं. त्याला सतत असं वाटतं की माझ्या पलीकडेही हिचं एक स्वतःचं सुंदर जग आहे जिथे ती यशस्वी आहे. ध्येयवादी स्त्री ही फक्त एक जोडीदार नसते, तर ती एक प्रेरणा असते. तुमच्या कामाप्रती असलेली तुमची जिद्द आणि तुमच्या प्रगतीचा वेग पाहून पुरुषाला तुमचा अभिमान वाटला पाहिजे. जेव्हा तुम्ही स्वतःच्या प्रगतीसाठी धडपडत असता तेव्हा तुमची व्हॅल्यू आपोआप वाढते. तुमची स्वप्न तुम्हाला फक्त समाजात यशस्वी बनवत नाही, तर त्या पुरुषाच्या नजरेत तुम्हाला नेहमीच स्पेशल आणि हाय लेवलवर ठेवतात.
पुरुषांना अशा स्त्रियांसोबत आयुष्य घालवायला आवडतं ज्यांच्याकडे पाहिल्यावर त्यांना स्वतःलाही प्रगती करण्याची ऊर्जा मिळते. तुमची ध्येय हीच तुमची खरी शक्ती आहे. तिला कधीही नात्यासाठी मरू देऊ नका. स्वतःच्या स्वप्नांचा पाठलाग करत असताना तुम्हाला वेळेचं गणित नीट समजून घ्यावं लागतं, कारण जो स्वतःच्या वेळेला महत्त्व देतो त्याला जग महत्त्व देतं. आणि हीच आपली पाचवी पायरी आहे, ती म्हणजे आपल्या वेळेची कदर करायला शिकणं. वेळ ही जगातील सर्वात मौल्यवान गोष्ट आहे आणि तुम्ही तुमचा वेळ कुणाला देता यावरून तुमची किंमत ठरते. पुरुषाच्या हृदयावर राज्य करायचं असेल तर सर्वात आधी स्वतःच्या वेळेची कदर करायला शिका. अनेक स्त्रिया हीच मोठी चूक करतात की ते आपला सगळा वेळ, आपले सर्व प्लॅन्स त्या पुरुषाच्या एका शब्दावर रद्द करतात. जर तुम्ही नेहमीच त्याच्या एका मेसेजवर किंवा कॉलवर आपलं सगळं काम सोडून हजर होत असाल तर नकळत तुम्ही त्याला हा संदेश देताय की तुमचा वेळ स्वस्त आहे. सायकोलॉजी सांगते की ज्या गोष्टीसाठी आपल्याला वाट पाहावी लागते किंवा जी गोष्ट मिळवण्यासाठी कष्ट करावे लागतात तिचं महत्त्व जास्त असतं. तुमचा वेळ मौल्यवान बनवा. जेव्हा तुम्ही स्वतःच्या कामात, अभ्यासात किंवा छंदामध्ये व्यस्त असता आणि त्याला तुमची भेट घेण्यासाठी वेळ मागावा लागतो, तेव्हा त्याला तुमच्या महत्त्वाच्या खऱ्या अर्थाने विसर पडत नाही. स्वतःचं एक वेळापत्रक असू द्या. जो पुरुष तुमच्या वेळेची किंमत करत नाही, जो तुम्हाला तासन तास ताटकळत ठेवतो, त्याला आपला वेळ देणं थांबवा. ज्या दिवशी एखाद्या पुरुषाला हे जाणवेल की तुमची साथ मिळवणं सोपं नाही आणि तुमचा वेळ मिळवणं ही एक अचिव्हमेंट आहे, त्या दिवसापासून तो तुमची कदर एखाद्या मौल्यवान संधीसारखी करायला लागेल. तुमची वेळ ही तुमची गुंतवणूक आहे. ती फक्त तिथेच द्या जिथे तुम्हाला योग्य परतावा आणि आदर मिळेल. वेळेची किंमत कळली की मग तुमच्या लक्षात येतं की तुमचं सतत सोबत असणं समोरच्याला तुमची किंमत विसरायला भाग पाडतंय. म्हणून ही परिस्थिती बदलण्यासाठी आपली सहावी पायरी येते, ती म्हणजे समोरच्यासाठी आपली अतिउपलब्धता टाळणं. नात्यामध्ये सर्वात घातक गोष्ट कोणती असेल तर ती म्हणजे ओव्हर अवेलेबिलिटी किंवा अतिउपलब्धता. सायकॉलॉजीचा एक प्रसिद्ध नियम आहे, दुर्मिळतेचा नियम. ज्या गोष्टी मुबलक असतात त्याची चव लवकर संपते. जर तुम्ही चोवीस तास त्यांच्यासाठी उपलब्ध असाल, त्यांच्या प्रत्येक मेसेजला सेकंदात रिप्लाय देत असाल, तर समोरच्याला तुमचं असण्याचं कौतुक उरत नाही. त्याला असं वाटतं की ही तर नेहमीच इथे आहे, कुठे जाणार आहे. थोडं अंतर राखणं ही नात्यासाठी औषधासारखं काम करतं. याचा अर्थ असा नाही की तुम्ही गेम्स खेळावेत किंवा मुद्दाम दुर्लक्ष करावं, तर याचा अर्थ असा आहे की तुमचं स्वतःचं एक समृद्ध आयुष्य असावं जे त्याच्याशिवाय सुरू आहे.
जेव्हा तुम्ही दरवेळी उपलब्ध नसता तेव्हा त्याला तुमची आठवण येण्याची संधी मिळते. तुमचं नसणं त्याला तुमच्या असण्याची खरी किंमत शिकवेल. पुरुषाच्या हृदयावर राज्य करणारी स्त्री ही दुर्मिळ असते. ती प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक कार्यक्रमात आणि प्रत्येक वेळी हजर नसते. जेव्हा तुम्ही तुमची उपलब्धता कमी करता तेव्हा समोरच्याच्या मनात तुमच्याबद्दलची उत्सुकता आणि ओढ कायम राहते. त्याला तुमच्या विरहाची जाणीव होऊ द्या. हे अंतरच तुमच्या नात्यातील ओढ आणि प्रेमाची तीव्रता टिकून ठेवण्यासाठी अत्यंत आवश्यक असतं. या सर्व पायऱ्या चढताना अनेकदा मन डगमगू शकतं किंवा भावनाचा उद्रेक होऊ शकतो, पण एका शक्तिशाली राणीचं खरं रहस्य हे तिच्या संयमात लपलेलं असतं. म्हणूनच या प्रवासातील शेवटची सातवी पायरी ती म्हणजे स्वतःच्या भावनांवर पूर्णपणे नियंत्रण मिळवणं. पुरुषाच्या हृदयावर राज्य करणारी स्त्री ही आपल्या भावनांची गुलाम नसते, तर ती तिची मालकीण असते. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या भावनांवर ताबा मिळवणं. जर तुम्ही प्रत्येक लहान गोष्टीवर रडत असाल, छोटी कुरबुर झाल्यावर इमोशनल ड्रामा करत असाल किंवा सतत तक्रारी करत असाल तर तुम्ही समोरच्याच्या नजरेत कमकुवत दिसता. पुरुषांना अशा स्त्रियांचा प्रभाव जास्त जाणवतो ज्या कठीण प्रसंगातही स्वतःचा संयम राहू देत नाहीत. तुमच्या भावनांचा रिमोट कंट्रोल दुसऱ्याच्या हातात देऊ नका. जर तुमचा आनंद किंवा तुमचं दुःख समोरच्या व्यक्तीच्या एका वागणुकीवर अवलंबून असेल तर तुम्ही तुमची शक्ती गमावून बसला आहात. आपल्या दुःखाचं प्रदर्शन करू नका. तुमची भावनिक स्थिरता तुम्हाला एक गूढ आणि शक्तिशाली व्यक्तिमत्व बनवते. जेव्हा तुम्ही शांतपणे, संयमाने आणि तर्काने बोलता तेव्हा पुरुष तुमचा शब्द प्रमाण मानतो आणि तुमचा आदर करतो. तुमचं हसू हे त्याच्यासाठी बक्षीस असायला हवं आणि तुमची खामोशी त्याच्यासाठी इशारा. ज्या स्त्रीला आपल्या भावनावर नियंत्रण मिळवता येतं ती कोणत्याही पुरुषाच्या मनावर सहज अधिराज्य गाजवू शकते, कारण तिला माहीत असतं की केव्हा प्रेम उधळायचं आणि केव्हा कठोर होऊन आपली मर्यादा आखायची. तुमची ही भावनिक प्रगल्भता तुम्हाला गर्दीत वेगळं पाडते आणि तुम्हाला खऱ्या अर्थाने क्वीन बनवते. तर ही होती ती सात रहस्य जी तुम्हाला एका सामान्य स्त्रीपासून एका शक्तिशाली राणीच्या स्तरावर नेऊन ठेवतील. लक्षात ठेवा, पुरुषाच्या हृदयावर राज्य करण्यासाठी तुम्हाला कोणाला फसवायचं नाहीये किंवा कोणाशी चालाकी करायची नाहीये, तर स्वतःला अधिक समृद्ध, स्वाभिमानी आणि सामर्थ्यवान बनवायचं आहे. ज्या दिवशी तुम्ही स्वतःच्या नजरेत स्वतःला सन्मानाने पाहायला शिकाल त्याच दिवसापासून हे जग आणि तो पुरुष तुमच्याकडे आदराने पाहायला सुरुवात करेल. नातं हे दोन बरोबरीच्या आणि स्वाभिमानी व्यक्तीमध्ये सुंदर दिसतं या तत्वाचा अवलंब आजपासूनच करा आणि स्वतःच्या आयुष्यातला बदल स्वतः अनुभवा. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला भिडला असेल, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की सांगा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.